ते निश्चितपणे आम्ही सगळे एकत्रितच आहोत. माननीय शिंदे साहेब असतील, मी असेल किंवा अजितदादा असतील, आमच्या महायुतीत कुठलेही मतभेद नाही. आम्ही निवडणुकीच्या पूर्वी देखील सांगितलं होतं की सगळे निर्णय सोबत बसून होतील. आमचे श्रेष्ठी आहेत, ते आमच्यासोबत बसून सगळे निर्णय घेतील, त्याप्रमाणेच सगळे निर्णय होणार आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की कोणाच्या मनात जर काही किंतु परंतु असेल तर आज माननीय एकनाथराव शिंदे साहेबांनी तो देखील दूर केलेला आहे.
पुढची प्रक्रिया कशी राहील सर आता?
नाही, आता या संदर्भात आमच्या श्रेष्ठींसोबत सगळी बैठक होईल आमची.
वो हिंदी में बताइए,
भाऊ, पण सगळ्यांची अशी
हिंदी में.
कब तक कब तक महा
मागणी आहे की देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री बनावं, अशी भाजपच्या कार्यकर्त्यांची मागणी आहे.
वो कब हिंदी में बताइए, कब तक अ, सरकार बनेगी और किस तरह से बात उन्होंने कहा है कि मोदी और
सर, हिंदी में बताइए. एक एकनाथ शिंदे जी की भी प्रेस कॉन्फ्रेंस हुई, उन्होंने.
देखिए
अमित शाह ने जो फैसला करेंगे वो मंजूर होगा.
कि हमारी महायुति में कभी भी कोई एक दूसरे के प्रति अलग मत ये रहा नहीं है. हमने हमेशा साथ में बैठकर निर्णय किए हैं और चुनाव से पहले भी हमने कहा था कि चुनाव के बाद साथ में बैठकर निर्णय करेंगे. कुछ लोगों के मन में जो शंकाएं थी उनको दूर करने का काम सम्माननीय एकनाथ शिंदे जी ने किया है. जल्द ही हम हमारे नेताओं के साथ बैठेंगे और उचित निर्णय करेंगे.
कब तक कब तक सरकार बन जाएगी सर?
राह देखिए थोड़ी.
सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर येथे आहेत. नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं तीन मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. याशिवाय रेशमी, बनारसी, सुरती, सिल्क, पैठणी, इलकल, शालू अशा साड्यांच्या असंख्य व्हरायटी, तसेच safari, coat suit, children readymade, jacket set असे नाविन्यपूर्ण कपडे स्वस्त आणि खात्रीशीर मिळण्याचं एकमेव वस्त्रदालन तडवळ येथील महावीर क्लॉथ स्टोअर्स. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Shri S P Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर पंचाहत्तर एकोणसाठ पस्तीस झिरो नऊ एकतीस, शहात्तर सहासष्ट सोळा पंचावन्न त्रेसष्ट, चौऱ्याण्णव वीस सहासष्ट झिरो तीन सदुसष्ट. अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी AK twenty न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.